SANGLI जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बेडग ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांचे आमरण उपोषण सुरू. दुकानगाळे स्वच्छतागृह बांधकाम भ्रष्टाचार प्रकरणी कार्यकारी अभियंता भारती बिराजे यांची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी. मिरज तालुक्यातील बेडग गावचे ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. मौजे बेडग येथील जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळेची जागा सोडून रस्त्यावर दुकानगाळे बांधले असल्याने संबंधित अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे आणि जिल्हा परिषद स्वीय निधीतून लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेले स्वच्छतागृह ठेकेदाराच्या संगनमताने लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करून कार्यकारी अभियंता श्रीमती भारती बिराजे यांच्याकडून वसूल करून कडक कारवाई करून त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी या आंदोलनाला जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समीतदादा कदम यांनी भेट घेतली. त्यांच्या अडचणून अडचणी समजून घेतल्या, मागण्यांचा पाठपुरावा करून निश्चित तोडगा काढण्याचं आश्वासन यावेळी त्यांनी बेडग ग्रामस्थांना दिलं आहे.
नमस्कार, मी कैलास विलासराव पाटील, बेडग ग्रामपंचायत सदस्य. आज आम्ही इथं जिल्हा परिषदच्या प्रशासनाच्या गोंधळ कारभारासाठी आमरण उपोषणाचा हत्यार आम्ही संविधानिक हत्यार आज उपसलेला आहे. आमच्या मागण्यांचं जर जिल्हा परिषद प्रशासनानं जर योग्य दखल नाही घेतली तर आम्ही यापुढं तीव्र आंदोलन करू. आणि
मागण्या काय तुमच्या?
आमची मागणी अशी आहे की जिल्हा परिषदनं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जे झालेला अनागोंदी गोंधळ आहे, जे जिल्हा परिषदच्या शाळेचं रस्त्यावरती झालेलं बांधकाम आहे, ते बांधकाम अतिक्रमण काढण्यासंदर्भात एक आमचा विषय आहे. यानंतर एक जिल्हा परिषदनं जिल्हा परिषद स्वनिधीतनं दुकान हे सॉरी संडासचे बांधलेलं आहे. ते संडासची अशी अवस्था आहे की बसलं तर दार नाही आणि धुवायचं म्हटलं तर पाणी, अशी अवस्था त्या संडासची आहे. तो मोठा खूप मोठा भ्रष्टाचार जिल्हा परिषदच्या आम्ही सरळ सरळ आरोप करतो. जिल्हा परिषदच्या माननीय कार्यकारी अभियंता मॅडम यांना कित्येक वेळा आम्ही सूचना दिलत्या, निवेदन दिलतं, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि हा भ्रष्टाचार कुठं तर मुळासकट संपवण्यासाठी आज आज आम्ही हे आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे.
नमस्कार, मी गौतम प्रकाश नागरगोजे, ग्रामपंचायत सदस्य बेडग. जे काय आज आम्ही आंदोलन उभं केलं आहे ते बेडगच्या हितासाठी आणि जनकल्याणासाठी आहे. शासनापुढे आम्ही वेळोवेळी या गोष्टीची कागदोपत्री मान्यता मागणी केलेली आहे, पण शासनाने कोणत्याही प्रकारचे याची दखल घेतली नाही. याची दखल आज जे आम्ही आंदोलन उभं केलं आहे या आंदोलनाची दखल जर शासनाने वेळेत जर नाही घेतली तर आम्ही पुन्हा याची तीव्र नाराजी आम्ही पा अतिशय मोठ्या प्रमाणात घेऊ व आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आम्ही या निमित्ताने देत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.